शुभविवाह या मालिकेच्या 24 नोव्हेंबरच्या भागामध्ये आता खूप मोठी खेळी खेळलेली आहे अपूर्वाने भूमीला किडनॅप करायची, पण त्या खेळीवरती मात देत आई योगेश्वरीच्या मदतीने भूमीने अपूर्वाचा डाव एका क्षणात कसा हाणून पाडलाय पाहूया. इकडे भूमी आकाशला सांगत असते, आकाश मी तुला एक गोष्ट सांगू का, मला राहून राहून असं वाटतंय की ही अपूर्वा काहीतरी म्हणजे आपला बदला घ्यायला आले म्हण किंवा ती आपल्यावरती सूड उगवती आहे म्हण. ती इन्स्पेक्टर आहे किंवा आत्यांच्या केसची चौकशी करते असं मला वाटत नाहीये, मला तिच्याबद्दल काहीतरी वेगळंच वाटतंय. ती आपली कसून चौकशी अशा पद्धतीने करते आहे की जसं काही ती आपल्यावरती सूड उगवायला आली. त्यावरती आकाश म्हणतो, ती आपल्यावरती सूड का उगवेल, तुला असं का वाटतंय, मला खरंच काही कळत नाहीये. त्यावरती भूमी म्हणते, हो आकाश मला असं वाटतंय, कारण ना तिच्या एकंदर बोलण्यावरून तिच्या हावभावावरून मला असं वाटलेलं आहे. असं भूमी म्हटल्यावर ती मग आता आकाश म्हणतो, भूमी असं का तू म्हणतेस? भूमी सांगते, कारण आज जे काही ती बोलत होती ना त्याच्यावरून असं वाटत होतं की ती तुला ओळखत होती, ती आपल्याला आधीपासून ओळखते किंवा ती आपल्याबद्दल काहीतरी आधीपासून जाणते आणि म्हणूनच ती आपल्याला उद्ध्वस्त करायला आली. आकाश म्हणतो, नाही ग, हा तुझा भ्रम असू शकतो, तू उगाच स्वतःला त्रास करून घेते आहेस. बरं हे सगळं चालू असताना मानसी येते आणि ताई अगं तू का नाही आमच्यासोबत खाण्यासाठी आईस्क्रीम आलीस? त्यावर ती भूमी सांगते, अगं नाही, बाकीची सगळी तयारी होती ना त्याचसाठी मी नाही आले. यावरती मग आता लगेचच मानसी सांगते, खरं सांगू का तर मला अपूर्वाताईंचं वागणं काही आवडलेलं नाहीये. म्हणजे तू बघ ना, आपण सगळेजण होतो तेव्हा त्या म्हटलं की त्यांना ऑफिसला जायचंय आणि अचानकपणे घरी कशा काय ग त्या आल्या? यावरती भूमी म्हणते, अगं तिला सुद्धा वाटलं असेल की आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे एन्जॉय करावं म्हणून ती आली असेल, इतका नको विचार करू. मानसी म्हणते, नाही मला हे तुझं म्हणणं पटत नाहीये, मला खरंच कळत नाहीये की त्या असं का वागतायत ते, त्यानं मुद्दामच हे सगळं करतायत, ताई त्यांना समज देणं गरजेचं आहे. त्यावरती भूमी सांगते, हे बघ तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, बघू आपण काय करायचं ते, आपण एक काम करूया, आपण बलदेव दादांसोबत बोलूया आणि त्यांच्याशी बोलून मग आपण अपूर्वाला समज देऊया. ठीक आहे, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती ती सांगते, आणि हे बघ आता झोप जरा लवकर, कारण उद्या तुझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, चंपाषष्ठी आहे ना उद्या, सगळी तयारी करायची आहे चंपाषष्ठीची, आणि चंपाषष्ठीची तयारी करताना तुला सगळं करायचंय, उद्या किचन सुद्धा तुझ्याच हातामध्ये असणार आहे आणि याच कारणासाठी आता जास्त विचार करू नको, रूममध्ये जा, निवांतपणे झोप आणि त्यानंतर मग आता उद्या बघू आपण काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती भूमीने आता इकडे मानसीला ह्या सगळ्या विषयापासून दूर ठेवलेलं आहे, पण मानसी जे काही बोलते ते भूमीला सुद्धा पटलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता जर का कोणी दोषी असेल तर ती अपूर्वा आहे, अपूर्वावरती संशय ठेवायला जागा आहे हे तिला माहिती आहे. मग तर ती मानसीला काही बोलत नाहीये, कारण मानसीला काहीही बोलून उपयोग नाहीये किंवा मानसीला या सगळ्यामध्ये काही सांगण्यात सुद्धा अर्थ नाहीये असं तिला वाटतंय. बरं हे सगळं होत असताना मग आता इकडे सांगत आहे भूमी की हे बघ, सगळं झालं ना आकाश, तरीसुद्धा मला पटतंय की हे म्हणजे अपूर्वाचं वागणं जरा विचित्र आहे. आपल्याला ना अपूर्वावरती लक्ष ठेवायला पाहिजे. ती काही ना काही कारणाने या घरामध्ये वाद करण्याचा प्रयत्न करते, हे तर आपण टाळू शकत नाही आहोत. म्हणजे हे तर आपल्याला समजतंय ना की काही झालं तरीसुद्धा ती आपल्याला वाद व करवतच आहे आणि त्यामुळे ह्या घरामध्ये तिला आता वाद करून न देणं हे एकच आपल्यासाठी महत्त्वाचं हे असणार आहे. तिच्यासोबत वाद व्हायला नको आहेत किंवा तिच्यासोबत आता कोणत्याही प्रकारे आपण घरामध्ये वाद होऊ द्यायला नको आहेत. यावरती आता इकडे हे सगळं पाहत असते ते म्हणजे अपूर्वा आणि भूमी. खरं सांगू तर आत्तापर्यंत माझा फक्त आकाश सोबतच एकच हे होता की आकाशचा बदला घेणं आणि एक इन्स्पेक्टर म्हणून मी माझं काम करत होते. पण आज पहिल्यांदा तू माझ्या अंगावरती हात उचललास आणि हात उचलल्या कारणाने आता मला समजलेलं आहे की तू माझ्या स्त्रीत्वाचा अपमान केलायस. त्यामुळे माझ्यामधली आता एक स्त्री काय करू शकते ना हे तू बघ. आत्तापर्यंत मी एक पोलीस ऑफिसर एक हे म्हणून काम करत होते, आकाशचा बदला घेत होते, पण आजपासून आता काहीही झालं तरी सुद्धा मी तुझ्या विरोधात आहे आणि मी काय करेन हे तुला कळणार पण नाही. असं अपूर्वा प्रेक्षकांनो डोक्यामध्ये फिक्स ठेवून आहे की आता साम दाम दंड भेद सगळं करून भूमीचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आणि तसंच घडतं. दुसऱ्या दिवशी चंपाषष्ठी आहे आणि चंपाषष्ठीसाठी पाणी आणण्यासाठी भूमी आता मंदिराच्या इकडे आलेली आहे आणि एक बाई तिचा पाठलाग करते. ओ ताई, मघापासून मी तुमचा पाठलाग करते आहे, मघापासून मी तुमच्या मागे मागे येत आहे. भूमी म्हणते काय झालं? यावरती ती म्हणते काही नाही, मी देवीचं चरणामृत घेतले, देवीचे पाय आता धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याचं चरणामृत 5 सवाष्णीनं देईन असं मी विचार केला होता. 4 सवाष्णी झाल्यात, 1 सवाष्ण झाले, तुम्ही घ्याल का? भूमी हो म्हणते. भूमी घेते, भूमीला चक्कर येते. ती बाई भूमीला रिक्षेमध्ये टाकते, रिक्षा बंद करते, अपूर्वाला कॉल करते. अपूर्वाला कॉल करून सांगायला लागते, ताई तुम्ही दिलेलं काम आता झालेलं आहे. असं म्हटल्यावर ती अपूर्वा सांगते, मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तिला सोडायचंच नाहीये. तोपर्यंत इन्स्पेक्टर म्हणजे हवालदार अपूर्वाला भेटायला आलाय आणि त्यानंतर आता इकडे अपूर्वा म्हणते काय माहिती आलेली आहे, कोणाचा स्टुडिओ आहे, ते काय आहे, त्या स्टुडिओबद्दलची सगळी माहिती अपूर्वाने काढायला सांगितलेली आहे. त्यानंतर मग त्या हवालदार सांगायला लागतात त्या स्टुडिओ मेघ व्यास. यावरती ती म्हणते मेघ व्यास जरा नाव विचित्रच वाटते, त्याचे काही डिटेल वगैरे. त्यावरती लगेचच आता इकडे तो सांगतात हो त्याचे सगळे डिटेल आहेत. मेघ व्यासचे सगळे डिटेल काढल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच इकडे अपूर्वा की काम कर ना की ज्या मेलवरून रागिणी पटवर्धन यांनी मेल केला होता तर त्या मेलला आता IP address त्याचा शोध. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात हो ठीक आहे, आम्ही IP address शोधण्याचं काम करतोय. असं म्हणत इन्स्पेक्टर तो IP address शोधण्यासाठी निघतात आणि अपूर्वा या सगळ्यामध्ये अजून खूप सारी माहिती आता काढण्याचा प्रयत्न करत आहे. हे सगळं चालू असताना अपूर्वा सांगते काहीही झालं तरी हा मेघव्यास, हा स्टुडिओ, हे सगळं इतकं सस्पिशियस आहे ना की काहीतरी गोष्टी ह्या स्टुडिओपासून सुरू होऊन या स्टुडिओमध्ये संपत आलेल्या आहेत आणि त्याचा शोध घेतला पाहिजे की त्या कोणत्या गोष्टी आहेत.
कोणत्या गोष्टी स्टुडिओपासून सुरू झाल्यात, स्टुडिओमध्ये संपल्यात आणि त्यानंतर मग आकाश आणि भूमी हे तर काही वाचणार नाही. इकडे तोपर्यंत आकाश खूप पद्धतीने भूमीला कॉल करतोय, भूमीला कॉल काही लागत नाहीये आणि त्यामुळे आकाश चांगलाच गडबडलेला आहे. आकाश आता मानसीला म्हणतोय, काय झालं अगं, भूमी अजून आली नाही? त्यावरती मानसी म्हणते, भाऊजी मी तुम्हाला तेच विचारण्यासाठी कॉल केला आहे आणि मी तर आत्ता कॉल करते तर तिचा फोन स्विच ऑफ येतोय. यावरती लगेचच तो सांगतोय की नाही नाही, स्विच ऑफ येण्याचं काही कारणच नाहीये, कारण खरं सांगू का तर तिचा फोन फुल टू चार्ज होता आणि चार्ज असल्या कारणाने मला नाही वाटत की हा फोन स्विच ऑफ झाला असेल. असं कसं होईल? यावरती ती म्हणते, हो मी किती वेळा कॉल करून बघितला पण तसं काही होतच नाहीये, फोन स्विच ऑफच येतोय. बरं, फोन स्विच ऑफ येतोय म्हटल्यावरती आकाशला आता मात्र खूपच धक्का बसलेला आहे. असं का घडलंय, का घडलंय असा तो विचार करतो आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता पूजेची तयारी चालू आहे, पण भूमिका ही पाणी घेऊन न आल्या कारणाने पूजेचे सगळे विधी खोळंबलेले आहेत आणि पूजा आता पूर्णपणे अडकलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना पूजेसाठी पाणी आणण्यासाठी भूमी गेले, ती अजून आली नाही म्हणून सगळ्यांनाच खूप आता काळजी वाटायला लागली. फक्त याचं खरं कारण माहिती आहे ती म्हणजे अपूर्वा. अपूर्वाला माहिती आहे की हे सगळं काय झालंय. अपूर्वा खाली तरी सुद्धा नाटक करत आलेली आहे. हे काय, हे काय, अजून पूजेची काहीच तयारी झालेली नाहीये. म्हणजे आता आत्तापर्यंत मी ऐकलं होतं की भूमी ह्या वेळेच्या पक्क्या आहेत, मग ते गेल्या कुठे, पूजेची तयारी का नाही झालेली आहे? त्यावरती बलदेव येतो आणि काय झालं? यावरती ती सांगते, नाही अरे पूजेची काहीच तयारी झाली नाही ना, म्हणून मी फक्त म्हणते. म्हणजे भूमी तर या वेळेची पक्की आहे आणि अजूनही पूजेची का तयारी झाली नाहीये असा मला प्रश्न पडलाय. यावरती मग आता इकडे बलदेव म्हणतो, थांब भूमी येतच असेल, होईल पूजेची सगळी तयारी. इथे अथर्व सांगतो, क्षितिजा चल आपण बाकी तयारी करूया. तोपर्यंत पौर्णिमा सुद्धा खाली येते आणि बलदेव म्हणतो, चिंता करू नकोस, भूमी आली की पूजा होईल. तोपर्यंत मानसी आणि आता इकडे आकाश हे दोघं जण खाली आलेत आणि आता अजूनही इकडे आकाश सांगतोय की भूमीचा फोन लागत नाहीये, स्विच ऑफ येतोय आणि काय झालंय कळत नाहीये, ती कुठे आहे ते. एक काम करतो, मी जाऊन मंदिराच्या परिसरामध्ये बघून येतो, मला असं वाटते तिकडेच कुठेतरी भूमी आता अडकलेली असण्याची शक्यता आहे. ती कुठे अडकले, काय अडकले हे सगळं सगळं आता मी पाहून येतो, असं म्हणत आकाश आता मंदिराच्या दिशेने निघालेला आहे. ज्या वेळेला आकाश मंदिराच्या दिशेने निघालाय पण त्याला कुठेही भूमीचा काही पत्ता लागत नाहीये आणि त्यामुळे आकाश खूपच अस्वस्थ झालाय. भूमी कुठे आहेस तू, भूमी कुठे आहेस तू असं म्हणत तो भूमीला कॉल सुद्धा करतोय. नेमकी तीच बाई आता इकडे आलेली आहे आणि त्यानंतर ती बाई आकाशला सांगते आहे, तुम्ही या मॅडमना शोधताय का? यावरती तो म्हणतो हो. यावरती ती सांगते, हो या मॅडम मला भेटल्या, आत्ताच त्या इकडून निघून गेल्या, असं म्हणत ती आकाशला मिसगाईड करते आणि त्यानंतर ती आता आकाशला तिकडून जायला सांगते. पण प्रेक्षकांनो, जिथे आकाश उभा आहे त्याच ठिकाणी बाजूला आता इकडे ती रिक्षा जी आता बंद करून ठेवण्यात आलेली आहे ती आहे. आणि आकाशला खूपच आता चिंता वाटते आहे, पण भूमीचा कुठेच पत्ता लागत नाही, त्यामुळे तो आता खूपच अस्वस्थ आहे. फोन लावतोय पण ती बाईने त्याला मुद्दामच तिकडून आता हे सांगितलंय की भूमी घरी गेलेली आहे, म्हणून त्याला असं वाटतं की कदाचित भूमी घरी गेली असेल आणि आता आपल्याला घरी जायला पाहिजे असं म्हणत तो त्या बाईचा ऐकतो आणि घरी येतो. इकडे तोपर्यंत अपूर्वाला फोन करून इकडे आता कॉन्स्टेबलने सांगितलंय की मॅडम तुम्ही IP address शोधायला सांगितला होता, आम्ही तो IP address शोधलेला आहे, पण ज्या वेळेला आम्ही IP address शोधलाय त्यावेळेला एक विचित्र गोष्ट आमच्या लक्षात आली. अपूर्वा म्हणते विचित्र गोष्ट आणि ती काय? त्यावरती मग आता तो सांगायला लागतो की मॅडम अहो त्यांनी ना ज्या ज्या वेळेला मेल केलेत ना ते प्रत्येक मेल वेगवेगळ्या IP ॲड्रेसवरून आलेले आहेत. अपूर्वा म्हणते हे कसं शक्य आहे? त्यावरती तो सांगतो म्हणजे हवालदार सांगायला लागतात हो मॅडम अहो त्यांनी ज्या ज्या वेळेला मेल केलेत ते प्रत्येक मेल वेगवेगळ्या IP ॲड्रेसवरून आलेले आहेत. त्यावरती ती सांगते हे कसं शक्य आहे? आणि ती विचार करते म्हणजे माझा डाऊट खरा आहे, काहीतरी गडबड आहे, प्रत्येक मेल वेगवेगळ्या IP ॲड्रेसवरून आलाय म्हणजे यांच्यामध्ये आता इकडे आकाश आणि भूमी यांचा नक्कीच काहीतरी हात आहे आणि ह्या स्टुडिओचा सुद्धा याच्यामध्ये हात आहे, स्टुडिओचा सुद्धा हात आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आकाश आणि भूमीचा हात आहे. रागिणीच्या गायब होण्यामागे नक्कीच काहीतरी गोम आहे असा ती विचार करते आहे. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता आई योगेश्वरीच्या इथे ती येते आणि काहीच कळत नाहीये काय झालंय, अजून भूमी का नाही आली, आकाश घेऊन का नाही आला. तोपर्यंत आकाश तिकडे प्रेक्षकांना आलेला आहे आणि भूमी तू घरी आलीस का, भूमी तू घरी आलीस का असं म्हणत तो आतमध्ये एंटर करतोय. त्यावरती बलदेव म्हणतो नाही आकाश, अरे भूमी अजून घरी आलेली नाहीये, काय झालं तुला, आता भूमी भेटली नाही का असं म्हटल्यावरती तो सांगतो नाही मी तिकडे गेलो होतो पण भूमी तिकडे नाहीये. यावरती सगळ्यांनाच खूप मोठा प्रेक्षकांना धक्का बसलेला आहे आणि कुणालाच कळत नाहीये की नक्की आता भूमी कुठे गेलेली आहे. बरं आता अपूर्वाला मात्र छान वाटते. तोपर्यंत इकडे आता अपूर्वा आणि दोघी जणी त्या खुश झालेले आहेत आणि त्याच वेळेला मग आता इकडे अपूर्वा म्हणते पण आपण पूजा जास्त वेळ थांबवू शकत नाही आहोत ना. त्यावरती लगेचच आता इकडे अपूर्वाच्या सपोर्टमध्ये उतरते पौर्णिमा आणि पौर्णिमा सांगते हो आजी सुद्धा म्हणतात की कोणत्याही प्रकारे आता इकडे हे असं काम थांबलं नाही पाहिजे आणि त्यामुळे हे काम सुरूच झालं पाहिजे आणि हे काम सुरू व्हायला आता इकडे तुम्ही हे काम सुरू करू शकता. हे बोलत असताना ही पूजा व्हायलाच पाहिजे. त्यावरती अथर्व म्हणतो पण ही पूजा होणार कोणाच्या हातून? त्यावरती तिकडे भूमीची एंट्री झालेली आहे आणि भूमी सांगते आहे ही पूजा मीच करणार. फायनली भूमीला पाहून अपूर्वाच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे. ही कशी काय आली, ही इथे आलीच कशी असं म्हणत ती इकडे तिकडे पाहते आणि त्यानंतर भूमी सांगते काळजी करू नका मी आलेली आहे, पूजेला सुरुवात करूया. अपूर्वाच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे आणि आकाश येतो भूमी तू कुठे होतीस, भूमी तू कुठे होतीस, तुला शोधण्याचा किती प्रयत्न केला. यावरती भूमी म्हणते आकाश चिंता करू नकोस आणि त्यानंतर ती अपूर्वाकडे येते.
तू कितीही काही करण्याचा प्रयत्न कर, पण देवी आईच्या पुढे तुझं काही चालत नाहीये. इतक्या खालच्या पातळीला तू उतरशील असं मला अजिबात वाटलं नव्हतं, असं म्हणत ती आता अपूर्वाला चांगलीच चिडलेली आहे. आणि फ्लॅशबॅकमध्ये काय झालं आपल्याला दाखवलं जातं. इकडे आता ज्या वेळेला भूमीला त्या रिक्षेमध्ये बांधून ठेवलेलं असतं त्यावेळेला जोगतीण येते, ती सगळी रिक्षा खोलते, भूमीच्या कपाळाला देवी आईचं म्हणजे अंगारा लावते आणि त्यानंतर देवी आईचा उदो उदो, देवी आईचा उदो उदो असं म्हणत भूमीला उठवते. भूमी उठते आणि त्यावरती ती सांगते, जा बाळा जा, घरी चंपाषष्ठीचं पूजन आहे आणि तुला तिकडे जायला पाहिजे. भूमी सांगते, मी इथे कशी आले? यावरती ती आता घडलेला प्रकार सांगते आणि त्यानंतर ती सांगायला लागते की ज्या वेळेला त्या बाईने तुला अमृत दिलं होतं ते चरणामृत, ते अमृत नसून त्याच्यामध्ये गुंगीची दवा होती आणि ती गुंगीची दवा देऊन तुला आता पूर्णपणे बेशुद्ध करण्यात आलं होतं. हे बघ, एक लक्षात ठेव, घरचा भेदी कोण आहे ही गोष्ट तुला लक्षात आली पाहिजे. कुणी हे सगळं केलंय हे लक्षात ठेवून वाग. आता शत्रूची चाल वाढत जाणार आहे, शत्रू तुझ्यावरती कुरघोडी करत जाणार आहे आणि याच कारणासाठी तू आता कोणत्याही प्रकारे शत्रूला कमजोर लेखू नको आणि गाफील राहू नको. शत्रूसाठी तू आता दटून राहा, शत्रूला तुला शिक्षा घडवायची आहे असं म्हणत देवी आईने किंवा जोगतिणीने भूमीला सावध केलंय. अपूर्वा तुझी शत्रू आहे हे थोडक्यात सांगून ती तुला उद्ध्वस्त करायला आलेली आहे हे पण सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर भूमी म्हणते, तू कितीही प्रयत्न केलेस ना तरी सुद्धा तुझ्या कुरघोड्या ह्या इथे चालणार नाहीयेत. तुला धडा शिकवायला मी सक्षम आहे आणि मी तुला धडा शिकवूनच राहणार असं म्हणत भूमीने चांगलंच आता तिला फटकारलेलं आहे. अपूर्वाला कळत नाही की ही आले कशी, पण इकडे आता पौर्णिमा सांगते, मला काय वाटतं माहितीये का, दरवेळेला भूमी आणि आकाश हे पूजा करतात तर आजचा मान आपण अपूर्वा आणि बलदेवला देऊया का? मुद्दामच पौर्णिमाने हा सगळा फतवा काढलेला आहे. आकाश भूमी तयार होतात, त्यानंतर अपूर्वा आणि पौर्णिमा, अपूर्वा आणि आता बलदेव हे दोघं पूजा करतात. त्यानंतर अपूर्वा सांगायला लागते, काही झालं तरी तुझी बाजी मी पलटलीस ना, पूजेचा मान गेला. भूमी म्हणते, कोण म्हणतं की तू पूजेचा मान आपोआप गेलाय, हा तुला मी मुद्दाम दिलाय, तुला माहित नसेल तर हे सुद्धा माझी एक चालच आहे. भूमीच्या बोलण्यामुळे अपूर्वाला धक्का बसला, यात काय हिची चाल, आणि ती थोडीशी घाबरलेली आहे. आणि पुढील भागामध्ये प्रेक्षक अपूर्वाला मोठा धक्का बसणार.